शंभर वर्षानंतर पहिल्यांदाच हा दुर्मिळ योग येणार आहे. जबरदस्त ग्रहस्थिती या राशींचं आयुष्य बदलणार. ज्योतिषशास्त्रांमध्ये ग्रहांचा राष्ट्रीय परिवर्तन आणि त्यांचं स्थान मिळालं विशेष महत्त्व आहे. प्रत्येक ग्रहांचं राशी परिवर्तन आणि त्यांची स्थिती ही व्यक्तींच्या आयुष्यावर प्रभाव टाकत असते. तर आपण मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर असा काही जबरदस्त योग आहे की त्या योगामुळे बारा राशींमध्ये या तीन राशींमध्ये असा विलक्षण बदल होईल की त्यांनी शंभर वर्षांमध्ये हा बदल पाहिला नसेल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे अशा तीन राशी आहेत ज्या राशींचे शंभर वर्षानंतर बदल होणार आहे. ज्योतिषशास्त्रांमध्ये ग्रहांचं राशी परिवर्तन आणि त्यांचं स्थान याला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक ग्रहांचं राशी परिवर्तन आणि त्यांची स्थिती ही व्यक्तींच्या आयुष्यावर प्रभाव टाकत असते. विशेष ग्रहांमुळे खास योग तयार होणार असेल तर त्याचा मोठा परिणाम हा बाराही राशींवर होत असतो असे ज्योतिषशास्त्रांमध्ये म्हटले आहे. असाच एक अत्यंत शुभ योग येत्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मीन राशीमध्ये तयार होणार आहे. याच दिवशी शनिदेवाचं राशी परिवर्तन होणार आहे. सोबतच शुक्र, बुध, सूर्य, मंगल, चंद्र, शनिदेव आणि नेपच्यून या सातही ग्रह मिळून एक खास योग तयार होणार आहे. याला ज्योतिषशास्त्रांमध्ये सप्तग्रही योग असे देखील म्हटले आहे. या सप्तग्रही योगाचा अनेक राशींवर अत्यंत शुभ असा प्रभाव पडणार आहे. तर त्या कोणत्या आहेत राशी ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यातील पहिली राशी आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ असणार आहे. या राशींच्या कर्मस्थानी सप्तग्रह योग बनणार आहे. याचा अर्थ असा की तुम्हाला आता लवकरच तुमच्या मेहनतीचे फळ मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुमची जी कामे काढली होती ती आता पूर्ण होणार आहेत. व्यवसायात व्यवसायामध्ये तुम्हाला मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. जर तुमची राशी मिथुन असेल आणि तुम्ही जर बेरोजगार असाल तर लवकरच तुम्हाला एखादी चांगली नोकरी मिळू शकते. नोकरदार वर्गाला प्रमोशनचा योग आहे. तसेच चांगला पगारवाढ देखील होऊ शकतो. कर्क राशी. कर्क राशींच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत म्हणजे खूपच खास असणार आहे. कर्क राशींच्या भाग्यस्थानी सप्तग्रह योग तयार होणार आहे. याचा अर्थ असा की तुम्ही या काळात कोणतेही काम करा, तुम्हाला नशिबाची साथ मिळणार आहे. जे काम गेल्या अनेक दिवसापासून अडले होते ते या काळामध्ये पूर्ण होणार आहे. तुमची स्वप्ने स्वप्न सर्व स्वप्न पूर्ण होतील असा हा काळ आहे. या काळात तुमच्या आर्थिक उत्पन्नामध्ये मोठी वाढ होऊ शकते. नोकरीमध्ये प्रमोशनचा योग आहे. व्यवसायामध्ये देखील चांगली प्रगती होणार आहे.
कन्या राशी. कन्या राशींच्या लोकांना देखील सप्तग्रह योग शुभ ठरणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याचा योग आहे. व्यवसायात देखील मोठा फायदा होणार आहे. या काळामध्ये तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहणार आहे. तसेच कन्या राशींच्या त्यांचे जुने येणे असतील तर ती सुद्धा वसूल होतील. त्याचप्रमाणे सरकारी नोकरी जे कामाला आहेत त्यांना बढती मिळण्याची शक्यता देखील आहे. तसेच ज्या लोकांना व्यापार करण्याची इच्छा आहे त्यांनी व्यापार करावा. त्या व्यापारामध्ये त्यांना भरघोस यश मिळेल. तसेच ज्या लोकांना नवीन फ्लॅट खरेदी करण्याची इच्छा आहे त्यांनीसुद्धा तो व्यवहार करण्यास काहीच हरकत नाही. फक्त व्यवहार करताना थोड्या कायदेशीर बाजू तपासून पहा. आणि या राशींच्या लोकांसाठी शंभर वर्षानंतर असा काही योग आला आहे की लक्ष्मी माता त्यांच्यावर इतकी प्रसन्न झाली आहे की त्यांच्या जीवनात भूतो न भविष्यातील असा धनवर्षाव होणार आहे. त्यामुळे या राशींच्या लोकांनी एकोणतीस मार्च नंतर जे काही घटना घडतील त्याच्याकडे बारकाईने लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच या राशींच्या लोकांना त्याचा भाऊ त्यांच्या गरजेपेक्षा जास्त पाठिंबा देईल. प्रेम प्रकरण वेगळे वळण घेतले जात, त्यामध्ये तुमचे भलेच होईल. घरात पडलेली कुठलीही वस्तू आज तुम्हाला मिळू शकते. यामुळे तुम्हाला आपल्या बालपणीची आठवण येऊ शकते. वरील व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.